NMMS या परीक्षेची तयारी करत असताना आज आपण ह्या भागात बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा दिशेशी संबंधित प्रश्न हा घटक अभ्यासणार आहोत. दिशा आता नेमक्या कोणकोणत्या असतात हे आपल्याला माहीत असेल तर या ठिकाणी बघा, आपल्याला चित्रात 10 दिशा दाखवल्या, आपल्या 8 दिशा दाखवल्यात बघा. उत्तर, तिच्या विरुद्ध दिशेला दक्षिण, इकडे पूर्व उजव्या हाताला, डाव्या हाताला पश्चिम, उत्तर आणि पश्चिमच्या मध्ये वायव्य, उत्तर आणि पूर्वच्या मध्ये ईशान्य, पूर्व आणि दक्षिणच्या मध्ये आग्नेय, दक्षिण आणि पश्चिमच्या मध्ये नैऋत्य. हे शॉर्टकट लक्षात ठेवायचे असेल तर वानर इकडे आला नाही, वानर इकडे आला नाही, म्हणजे वायव्य, ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य. कागदाच्या वरच्या टोकाला उत्तर, खालच्या टोकाला दक्षिण, डाव्या हाताला पूर्व, उजव्या हाताला पूर्व, डाव्या हाताला पश्चिम, अशा 8 दिशा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि या 8 दिशांवर आधारित काही सराव प्रश्न आज आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचे आहेत. बघा, पहिला सराव प्रश्न, एक मनुष्य पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे, तो घटीवत दिशेने 45 अंशातून फिरतो, नंतर तो त्याच दिशेने 180 अंशातून फिरतो, पुन्हा तो प्रति घटीवत दिशेने 270 अंशातून फिरतो, तर त्या माणसाचे तोंड आता कोणत्या दिशेस आहे? 4 ऑप्शन आपल्याला दिले आहेत, दक्षिण, वायव्य, पश्चिम आणि नैऋत्य. आता प्रश्न नीट समजून घ्या बघा विद्यार्थी मित्रांनो, काय आपल्याला दिलंय ते नीट लक्षात घ्या. त्यासाठी आपण काय करूया, एक आकृती तयार करूया. प्रथम प्रश्न पहिला बघा, या 4 मुख्य दिशा, ही उपदिशा, ही दुसरी उपदिशा, त्याचं तोंड पश्चिमेला आहे, इकडे तोंड करून तो उभा आहे बघा सुरुवातीला, बरोबर. इथून 45 अंशाच्या कोनातून तो इथं फिरला घटीवत दिशेने, म्हणजे घड्याळीच्या काट्याच्या दिशेने, म्हणजे क्लॉकवाईज दिशेने. आता बघा, पुस्तक आहे आपलं विद्याभारती प्रकाशनचं, लक्षात घ्या, विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकातले हे प्रश्न आहेत. पुस्तक तुमच्याकडे असलंच पाहिजे असं काही नाही. मी प्रश्न तुम्हाला डिस्प्ले करतोय, प्रश्नाचा स्क्रीनशॉट काढून घ्या, आलं लक्षात, आणि उत्तर समजून घ्या. तर पहिल्यांदा काय होतं, पश्चिम दिशेला तोंड करून तो उभा आहे, घटीवत म्हणजे क्लॉकवाईज दिशेने 45 अंशातून तो फिरला, नंतर त्याच दिशेने पुढे अजून 180 अंशातून फिरला. बघा, 180 अंशातून म्हणजे इथून तो फिरायला लागला तर बरोबर इथपर्यंत तो आला 180 अंशाच्या कोनातून. त्यानंतर पुन्हा तो प्रतिघटीवत दिशेने म्हणजे आता उलट दिशेने, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, अँटी क्लॉकवाईज दिशेने 270 अंश फिरला. म्हणजे बघा अशा पद्धतीने तो आता इथपर्यंत आला 180 अंश आणि हे पुन्हा 90 अंश म्हणजे तो इथं आला. आता ह्या दिशेला त्याचं तोंड असेल. आता ह्या दिशेला ही दिशा कोणती, तर बघा हा वायव्य, हा ईशान्य, हा आग्नेय कोपरा आणि हा नैऋत्य कोपरा. म्हणजे आता त्याचं तोंड कोणत्या दिशेला असेल, नैऋत्य दिशेला त्याचं तोंड असेल. म्हणजे याचा अर्थ ऑप्शन नंबर 4 त्याच्याबरोबर येतोय. ऑप्शन नंबर 4 त्याचं तोंड आता कोणत्या दिशेला असेल, नैऋत्य दिशेला असेल. प्रश्न समजला का बघा, परत एकदा नीट लक्षात घ्या. पश्चिमेकडे तोंड करून तो उभा आहे, ही पश्चिम दिशा आहे बघा इकडच्या बाजूला डाव्या हाताला, ही पूर्व दिशा आहे, ही वरच्या बाजूला उत्तर दिशा आहे आणि खालच्या बाजूला ही तुमची दक्षिण दिशा आहे. पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे. घड्याळीच्या काट्याच्या दिशेने पहिल्यांदा तो 45 अंशाच्या कोनातून फिरतो, हा 45 अंशाचा कोन. पुन्हा तिथून फिरायला सुरुवात करतो, 180 अंशातून फिरतो, तर त्याचं तोंड आग्नेयला येतं. इथून तोंड उलटं करतो आणि प्रतिघटीवत दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनने तो 270 अंशातून फिरतो आणि त्याचं तोंड आता कोणत्या दिशेला येतं, नैऋत्य दिशेला. अशा पद्धतीने हा पहिला प्रश्न होता. आता दुसरा प्रश्न बघा, किशोर 20 मीटर उत्तरेकडे सरळ चालत गेला. कोणत्या दिशेला, उत्तरेकडे. किती मीटर, 20 मीटर. नंतर तो त्याच्या डावीकडे वळून 40 मीटर सरळ चालत गेला. किती मीटर, 40 मीटर सरळ चालत गेला. पुन्हा तो डावीकडे वळून सरळ 20 मीटर चालत गेला. आता तो उजवीकडे वळून 20 मीटर सरळ चालत गेला, तर तो निघालेल्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. बघा, किशोर 20 मीटर उत्तरेकडे चालत गेला. आता समजा किशोरने इथून चालायला सुरुवात केली, हा त्याचा आरंभीचा बिंदू. इथून तो 20 मीटर अंतर चालत गेला, समजा इथपर्यंत गेला, ही त्याची उत्तर दिशा. किती मीटर, 20 मीटर. आता त्याचा डावा हात इकडे आला, उजवा हात इकडे आला, बरोबर. तिथून तो काय केला त्याने, डावीकडे 40 मीटर चालला. ही त्याची डावी दिशा, इकडे तो वळला आणि 40 मीटर अंतर चालत गेला. समजा 20च्या दुप्पट 40 तो इथं आला, या दिशेने इथपर्यंत पोहोचला. आता त्याची डावी दिशा इकडे आली बघा, इकडे डावी दिशा आली, इकडे उजवी दिशा आली. पुन्हा तो डावीकडे वळून 20 मीटर अंतर चालत गेला, म्हणजे इकडे डावीकडे पुन्हा वळला, इथं आला, पुन्हा त्याने 20 मीटर अंतर चाललं, हे पुन्हा 20 मीटर तो अंतर चालला आणि याच्या समोर इथं आला, बरोबर बघा, याच्या समोर इथं आला.
त्यानंतर उजवीकडे वळून तो 20 मीटर अंतर चालत गेला. आता बघा त्याची उजवी दिशा कोणती, त्याच्या तोंड इकडच्या बाजूला, ही त्याची उजवी दिशा, उजव्या दिशेला तो 20 मीटर अंतर चालून इथं आला. हे पुन्हा 20 मीटर अंतर तो चालला. तर आता निघालेल्या दिशेपासून, निघालेल्या ठिकाणापासून इथून तो निघाला होता बघा, निघालेल्या ठिकाणापासून तो आता किती मीटर अंतरावर आहे तर बघा हे 40 आणि हे 20 म्हणजेच 40 प्लस 20 बरोबर 60 मीटर अंतरावर तो आहे. 60 मीटर अंतरावर तो आता उभा आहे असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. 60 मीटर अंतरावर पुन्हा एकदा ऑप्शन नंबर 4 आपला त्या ठिकाणी बरोबर येतोय. किती मीटर अंतरावर? 60 मीटर अंतरावर तो उभा आहे, ऑप्शन नंबर 4. पुढचा प्रश्न बघा, एक मुलगा 20 मीटर सरळ पूर्वेकडे चालत जातो. सरळ पूर्वेकडे किती मीटर अंतर चालत जातो? 20 मीटर. तो उजवीकडे वळतो, तिथून 10 मीटर सरळ चालत जातो. पुन्हा उजवीकडे वळून 20 मीटर अंतर सरळ चालत जातो. आता तो डावीकडे वळतो आणि 5 मीटर अंतर सरळ चालत जातो. पुन्हा एकदा डावीकडे वळून 12 मीटर अंतर सरळ चालत जातो. शेवटी तो डावीकडे वळून 6 मीटर अंतर चालत जातो. तर आता मुलाचे तोंड कोणत्या दिशेस आहे? बघा प्रश्न लांबलचक आहे खूप, नीट समजून घ्या काय आणि कसं आहे. बघा सुरुवात त्याने कुठून केली ते लक्षात घ्या. सुरुवातीला एक मुलगा सरळ पूर्वेकडे चालत जातो. सरळ कोणत्या दिशेला चालत जातो? पूर्वेकडे चालत जातो. आता समजा प्रश्न तिसरा, इथं तो उभा आहे, बरोबर. इथून तो सरळ असा पूर्वेकडे आला, इथं तो आला पूर्वेकडे, किती मीटर? 20 मीटर चालत जातो. 20 मीटर चालत चालत समजा तो इथं आला, हे 20 मीटर अंतर झालं, बरोबर. आता उजवीकडे वळून, आता उजवी दिशा कोणती, डावी दिशा कोणती, कागद असा फिरवायचा बघा, ही त्याची उजवी दिशा, ही त्याची डावी दिशा. 20 इकडच्या उजवीकडे तो आता वळतोय आणि 10 मीटर अंतर चालत जातोय. उजवीकडे वळून समजा तो 10 मीटर अंतर चालला आणि इथं आला बघा, बरोबर. आता लक्षात घ्या, ही त्याची उजवी दिशा इकडच्या बाजूला आणि ही त्याची इकडची डावी दिशा. या पद्धतीने कागद फिरवत राहायचा बघा, पेपर आपला फिरवत राहायचा. 10 मीटर सरळ चालत जातो, पुन्हा उजवीकडे वळून 9 मीटर अंतर चालत जातो, पुन्हा उजवीकडे वळतो आणि इथून असा 9 मीटर अंतर तो चालतो. हे 9 मीटर अंतर तो चालून इथं आला, बरोबर. आता इथं आल्यानंतर त्याची उजवी दिशा इकडच्या बाजूला आली, डावी दिशा इकडच्या बाजूला आली. पुन्हा काय झालं बघा, 9 मीटर चालत जातो. आता तो डावीकडे वळतो आणि 5 मीटर अंतर चालत जातो डावीकडे. ही त्याची उजवी दिशा, ही डावी दिशा खालच्या बाजूला, 5 मीटर अंतर चालत जातो, इथं आला.
बरोबर. किती? 5 मीटर अंतर चालत गेला. आता त्याची ही उजवी दिशा आली इकडच्या बाजूला, इकडच्या बाजूला आली डावी दिशा. 5 मीटर अंतर चालत जातो, पुन्हा एकदा डावीकडे वळून 12 मीटर अंतर चालतो, पुन्हा डावीकडे म्हणजे इकडच्या बाजूला वळतो, हे 9 होतं बघा, 12 मीटर अंतर चालत जातो, इथं येतो, हे 12 मीटर अंतर. आता त्याची ही उजवी दिशा, हा डावा हात. आता 12 मीटर अंतर चालत गेल्यानंतर शेवटी तो डावीकडे वळून 6 मीटर अंतर चालतो, डावीकडे वळून 6 मीटर अंतर तो चालतो, इथं तो येतो बघा, 6 मीटर अंतर चालून तो इथं येतो. हे बघा नीट लक्षात घ्या, 6 मीटर अंतर चालतो आणि तो ह्या ठिकाणी येतो. अशा पद्धतीने 6 मीटर अंतर चालून तो इथं आला. आता त्याचं तोंड इकडच्या बाजूला आहे बघा, वरच्या दिशेला, वरच्या दिशेला. आता ही पूर्व दिशा होती इकडच्या बाजूला, वरच्या दिशेला इकडे तोंड आहे म्हणतात, म्हणजे याचा अर्थ त्याचं तोंड उत्तरेला आहे. कोणत्या दिशेला आहे? उत्तर दिशेला आहे. ऑप्शन नंबर 3 बघा, कोणत्या दिशेला आहे? उत्तर दिशेला. समजला का बघा प्रश्न? पुन्हा एकदा नीट लक्षात घ्या. बघा सुरुवातीला तो पूर्वेकडे चालत गेला 20 मीटर, बरोबर. त्यानंतर हा कागद असा फिरवला तर ती उजवी बाजू, ही डावी बाजू, उजवीकडे वळला 10 मीटर अंतर चालत गेला. त्यानंतर पुन्हा कागद असा फिरवला आपण, ही त्याची उजवी बाजू, पुन्हा उजवीकडे 9 मीटर अंतर चालत गेला. त्यानंतर हा कागद असा आला, ही त्याची डावी बाजू आली खाली, डावीकडे 5 मीटर अंतर चालत गेला. मग हा कागद पुन्हा असा केला, हा डावा भाग हा उजवा भाग, पुन्हा डावीकडे 12 मीटर अंतर तो चालत गेला. त्यानंतर हा कागद असा केला तर पुन्हा ही डावी बाजू ही उजवी बाजू आली, डावीकडे वळून तो 6 मीटर अंतर चालत गेला आणि इथं तो थांबला. इथं थांबला म्हणजे याचं त्याचं तोंड वरच्या दिशेला येते, कागदाच्या वरच्या दिशेला म्हणजेच उत्तर दिशेला त्याचं तोंड असेल असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. प्रश्न पाचवा बघा, अमिता पश्चिमेकडे तोंड करून एका मैदानात उभी आहे. ती 450तून नाही 45 अंशातून, हा आहे 45 अंशातून घटीवत दिशेने फिरते, नंतर 180 अंशातून त्याच दिशेने फिरते, शेवटी 270 अंशातून प्रति घटीवत दिशेने फिरून थांबते. आता तिचे मुख कोणत्या दिशेकडे आहे? सेम प्रश्न आहे बघा, प्रश्न रिपीट झाला आहे. अमिताचं तोंड पश्चिमेला आहे या बाजूला, ती 45 अंशाच्या कोनातून फिरते अशा पद्धतीने, बरोबर. पुन्हा लक्षात घ्या, 180 अंशातून इथून फिरते, इथं येते सेम त्याच पद्धतीने, आणि इथून प्रतिघटीवत दिशेने तिचं तोंड इथं येतं, म्हणजेच पुन्हा एकदा हा कोणती दिशा आपली नैऋत्य दिशेला, म्हणजे पहिला प्रश्न आणि हा जो काही चौथा प्रश्न होता सेम आहे जसा तसा रिपीट झालेला आहे चुकून, म्हणून याचं पण उत्तर काय असेल, नैऋत्य दिशा असेल. पुढचा प्रश्न बघूया, पाचवा प्रश्न. मी दक्षिणेकडे तोंड करून एका मैदानात उभा आहे. मी स्वतः दक्षिणेकडे तोंड करून एका मैदानात उभा आहे. मी उजवीकडे वळून 20 मीटर सरळ चालत जातो. पुन्हा मी उजवीकडे वळून 10 मीटर सरळ चालत जातो. नंतर मी डावीकडे वळून 10 मीटर चालत जातो. पुन्हा उजवीकडे वळून 20 मीटर अंतर चालत जातो. बघा नीट प्रश्न लक्षात घ्या. जातो. शेवटी मी उजवीकडे वळून 60 मीटर अंतर चालत जातो व तेथे थांबतो. तर निघालेल्या जागेपासून आता माझे तोंड कोणत्या दिशेस आहे? प्रश्न नीट लक्षात घ्या. प्रश्नाच्या माहितीचा उपयोग करून एक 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 कृती करत करत आपल्याला आकृती तयार करावी लागते आणि आकृती तयार झाली की उत्तर आपल्याला कळतं. बघा, मी दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे. लक्षात घ्या, मी इथं उभा आहे, माझं तोंड इकडच्या बाजूला दक्षिणेकडे आहे, बरोबर? ही खालच्या बाजूला दक्षिण दिशा आहे. मी उजवीकडे वळलो इथून. आता उजवीकडे वळलो, दक्षिण दिशेकडे माझं तोंड आहे, म्हणजे याचा अर्थ इकडे उजवी दिशा आहे, इकडे डावी दिशा आहे. मी उजवीकडे वळून, आता समजा आकृती मी इथं काढतो, इथं हे समजा दक्षिणेकडे माझं तोंड आहे, बरोबर? इथून मी आता काय करणार आहे, उजवीकडे वळणार आहे. कोणत्या दिशेला वळणार आहे, उजव्या बाजूला. आता समजा इकडे मी आकृती अशी करतो. आता बघा, माझं तोंड इकडच्या बाजूला दक्षिणेकडे आहे, ही माझी उजवी दिशा आणि ही डावी दिशा, बरोबर? आता मी कोणत्या दिशेला वळतोय, उजवीकडे वळून 20 मीटर अंतर चालत जातो. आता इथून उजवीकडे वळतोय मी, ह्या बाजूला वळतोय, इकडे मी 20 मीटर अंतर चालत जातोय आणि इथं थांबतोय बघा, बरोबर? आता इथं थांबलो, पहिल्यांदा माझं तोंड खाली होतं दक्षिणेकडे, मी उजव्या हाताला वळलो, माझी उजवा हात इकडच्या बाजूला होता म्हणून मी इथं आलो 20 मीटर अंतर चालत जाऊन, पुन्हा उजवीकडे वळून, आता बघा पुन्हा उजवीकडे म्हणजे इकडच्या बाजूला वळतोय मी पुन्हा, आणि 10 मीटर सरळ अंतर चालत जातोय. 10 मीटर चालत जाऊन इथं मी येतोय, हे 10 मीटर अंतर आहे. नंतर मी डावीकडे वळून 10 मीटर अंतर चालत जातो. आता मी इथं आहे, ही उजवी बाजू, ही डावी बाजू, 10 मीटर पुन्हा चालत जातोय बघा, हे पुन्हा 10 मीटर अंतर मी चाललो. नंतर डावीकडे वळून 10 मीटर अंतर चालत गेलो, पुन्हा उजवीकडे वळून 20 मीटर अंतर चाललो, पुन्हा उजवीकडे वळलो, ही उजवी बाजू 20 मीटर पुन्हा चाललो, इथं आलो बघा मी, ही 20 मीटर ह्या दिशेला मी गेलो, इथं आलो, 20 मीटर सरळ चालत जातो. तिथं आल्यानंतर पुढे काय होतं बघा, शेवटी मी उजवीकडे वळून 60 मीटर अंतर चाललो. बघा इथं आल्यानंतर ही उजवी दिशा माझी, इथून पुढे किती 60 मीटर अंतर मी चालत गेलो आणि इथं आलो. बघा हे 60 मीटर मी अंतर चाललो आणि इथं आलो, बरोबर. आता बघा हे 30 आहे, हे 10 आणि हे बघा इथून इथपर्यंतचे 10 आहे. बघा हे 10, इथून जर बघितलं आपण असा लंब टाकला तर बघा हे 20, हे 20 आणि हे 10 30 आणि हे इकडच्या बाजूला इथं समजा हे 30 असेल तर इथून जर आपण असं जोडलं निघालेल्या ठिकाणाला इथपर्यंत असं जोडलं तर ही कोणती दिशा आहे? ही ईशान्य दिशा आहे. कोणती दिशा आहे? ईशान्य दिशेला माझं तोंड असेल असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. ऑप्शन नंबर 4, कोणत्या दिशेला तोंड असेल? ईशान्य दिशेला माझं आता तोंड असेल असा त्या ठिकाणी मी सांगू शकतो. बघा परत एकदा चित्र रंगून समजून घ्या. बघा मी इथं उभा होतो, दक्षिणेकडे माझं तोंड होतं, ही माझी उजवी दिशा, उजव्या हाताची दिशा, 20 मीटर मी अंतर चाललो. त्यानंतर पुन्हा उजवीकडे 10 मीटर गेलो, बरोबर. नंतर डावीकडे वळलो 10 मीटर, पुन्हा उजवीकडे वळलो 20 मीटर, इथं आलो, इथून पुन्हा उजवीकडे शेवटी वळलो, 60 मीटर अंतर चालत गेलो. हे 10, हे 20 आणि हे उरलेलं 30. तर निघालेल्या ठिकाणी इथं होतं, इथून बघितलं तर ही कोणती दिशा दिसते? ईशान्य दिशा दिसते. म्हणून ऑप्शन नंबर 4 आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय. सहावा प्रश्न बघा, रोहित 25 मीटर दक्षिणेकडे सरळ चालत जातो. रोहित 25 मीटर दक्षिणेकडे सरळ चालत जातो, त्याच्या डावीकडे वळून 20 मीटर चालत जातो. तो पुन्हा त्याच्या डावीकडे वळाला आणि 25 मीटर सरळ चालत गेला. तो पुन्हा त्याच्या उजवीकडे वळून 15 मीटर सरळ चालत गेला. तर आता तो निघालेल्या ठिकाणापासून किती अंतरावर आणि कोणत्या दिशेस आहे असा प्रश्न आपण विचारला. बघा पहिल्यांदा दक्षिणेकडे सरळ 25 मीटर अंतर चालत जातो. इथून तो निघाला समजा, हे दक्षिण दिशा खालच्या बाजूला आहे, इथं तो आला 25 मीटर अंतर चालून, बरोबर. त्याच्या डावीकडे वळला आहे. आता त्याच्या कोणत्या बाजूला वळला तो? डाव्या हाताला वळला. त्याच्या डाव्या हाताला तो वळला आणि 20 मीटर सरळ चालत गेला. त्याच्या डाव्या हाताला वळला आणि 20 मीटर सरळ चालत गेला. इथं तो आला बघा, कारण बघा ही त्याची डावी बाजू आहे, ही त्याची उजवी बाजू आहे, बरोबर. किती मीटर अंतर चालत गेला? 20 मीटर अंतर चालत गेला. पुन्हा तो डावीकडे वळला, पुन्हा डावीकडे इकडच्या बाजूला तो वळला आणि डावीकडे वळून पुन्हा 25 मीटर सरळ चालत गेला. पुन्हा 25 मीटर म्हणजे बरोबर याच्या समोर तो आला बघा, इथं आला, हे 25 मीटर पुन्हा चालत गेला अशा पद्धतीने आणि इथं तो थांबला, बरोबर याच्या सरळ दिशेत इथं तो थांबला.
बघा, सुरुवातीला दक्षिणेकडे 25 मीटर, डावीकडे 20 मीटर, पुन्हा इथं आल्यानंतर डावीकडे तो 25 मीटर, म्हणजे हे दोघं अंतर सेम आहेत, दोघं अंतर 25 25 आहे. तो इथं आला, इथं आल्यानंतर त्याच्या उजवीकडे वळून 15 मीटर अंतर चालत गेला. आता त्याची उजवी दिशा इकडे आली बघा, इकडे तो 15 मीटर अंतर पुन्हा चालत गेला आणि इथं थांबला. हे 15, हे 20, 20 अधिक 15 म्हणजे 35 मीटर तो अंतरावर आता आहे. निघालेल्या ठिकाणापासून 35 मीटर अंतरावर, निघालेल्या ठिकाणी इथं होतं तो ह्या दिशेला आहे, म्हणजे तो आता कोणत्या दिशेला आहे, पूर्वेला आहे. निघालेल्या ठिकाणापासून पूर्वेला आणि किती 35 मीटर अंतरावर आहे, 35 मीटर पूर्वेला आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 1 त्या ठिकाणी बरोबर येतोय. अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, दिशेशी संबंधित असलेले काही प्रश्न आज आपण समजून घेतले. अशाच पद्धतीचे दिशेशी संबंधित असलेले प्रश्न असलेले व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आहे, स्पर्धा परीक्षा नावाच्या प्लेलिस्टमध्ये आहे. त्यानंतर असेच दिशेशी संबंधित असलेले प्रश्न असलेला व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनललासुद्धा बरेच मोठ्या प्रमाणात अपलोड आहेत. यूट्यूब चॅनलला भेट द्या, समजून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास निश्चितपणे लाईक आणि कमेंट करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा वेगळा घटक घेऊन पुढील लेक्चरला आपण भेटू. तोपर्यंत ओके, बाय.